नमस्कार, आपण बघत आहात हे प्रसिद्ध ज्योतिबाचं मंदिर आहे कोल्हापूरचं इथलं. आणि महाराष्ट्रातूनच नाही तर कर्नाटक, दक्षिण भारत, मध्य प्रदेश वगैरे या भागातूनही भाविक मोठ्या संख्येने येत असतात. अतिशय पुरातन असं मंदिर आहे आणि इथं भाविकांची अशी सतत गर्दी असते. या ठिकाणी आपण बघतायत की सिंधिया महाराजां ट्रस्टचं सुद्धा इथं मंदिर आहे आणि या परिसरात इतके मंदिरं आहेत की भरपूर म्हणजे भक्तांची मांदियाळी कायमचीच असते इथं. तुम्ही बघू शकतात या सुंदर अशा दीपमाळी आहेत, इकडे पण आहे. हा सुंदर असा परिसर. हे दिसते ही प्रतिकृती आहे. मध्ये जे मूर्ती आहे त्याचीच प्रतिकृती म्हणता येईल ही. आपण बघू बघू शकतात. ते डॉक्टर म्हरसाळे आपण आलेलो आहोत या ठिकाणी ज्योतिबाच्या मंदिरामध्ये. बघा, अतिशय सुंदर परिसर आहे हे मंदिर कळसापर्यंत. या मंदिराचा हा जो भाग आहे, भाविकांची रांग लागलेली आहे. हे काही प्रथम दर्शन रांगेपासून मध्ये गेल्यानंतर आणि हो जो मध्ये मुख्य कळस दिसतोय आपल्याला त्याच्यामध्ये मूर्ती आहे ज्योतिबांची.
संसारात येईल बरकत येणारी माता कामधेनू आहे ती.
एक कामधेनू आहे, तिच्या दर्शनाला हे लोक येत असतात.
गुलालाची पुडी सोडायची सर्वांनी. गुलाल जवना व्हायचा असतो देवाला. सोमवारचं दर्शन करा सर्वांनी, पाया पडा. तेहतीस कोटी देवांची माता आहे. कोणतं गाव?
बघा, हा पाठीमागचा भाग आहे.